हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि महायुतीची सुरू असलेली विजयी घोडदौड आज कर्जत मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने माझ्या सहकाऱ्यांनी जे महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये जे यश या महायुतीतून संपादित केलेले आहे ते सन्माननीय आमचे शिवसेनेचे नेते आणि रायगड जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि भावी पालकमंत्री सन्माननीय भरत शेठ गोगावले, सन्माननीय माझा सहकारी मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री सन्माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब आणि मावळचे आमचे लोकप्रिय खासदार माझे मुख्य मार्गदर्शक सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेब, राज्यसभेचे खासदार सन्माननीय ज्यांचं आपण सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे की धैर्यशील दादांनी संघर्ष कशा पद्धतीने उभा केलेला होता आणि या संपूर्ण संघर्षातून पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे आपली राजकीय भरारी घेणारे आमचे लढवय्ये नेते म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो ते आमचे सन्माननीय खासदार धैर्यशील दादा, सन्माननीय आमचे ज्येष्ठ आमदार सन्माननीय रविशेठ पाटील, माझा सहकारी मित्र सन्माननीय अलिबागचे आमदार महेंद्रजी दलवी, सन्माननीय पनवेलचे राज्यसभेचे आमदार आमचे सन्माननीय विक्रांत पाटील, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हा प्रमुख आणि या विधानसभेला खऱ्या अर्थाने महायुतीला उभारी देणारे नेते म्हणून मी ज्यांच्याकडे पाहतो ते आमचे अविनाशजी कोळी साहेब, आर पी आयचे माझे सहकारी मित्र आणि आर पी आयचे जिल्हाध्यक्ष असणारा माझा सहकारी सन्माननीय गायकवाड साहेब, सन्माननीय वसंत शेठ असतील, सन्माननीय राहुलजी डालिमकर असतील आणि आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय ज्यांनी खऱ्या अर्थाने या मतदारसंघाची शिवसेना आणि महायुतीची खिंड लढवली ते सन्माननीय संतोष शेठ भोईर, सन्माननीय सुरेश शेठ टोकरे असतील आणि आमचे गोविंदजी बैलमारे, आमचे सन्माननीय शरददादा लाड असतील, चव्हाण साहेब असतील आमचे आणि दीपकजी यांचं सुद्धा एक मोलाचं सहकार्य झाले ते सन्माननीय दीपकजी बेहरे आणि उपस्थित माझे सर्व शिवसेना आणि महायुतीचे सर्वच आपण व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे पदाधिकारी आणि माझ्या समोर बसलेले सर्व महायुतीचे आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यातील सगळ्याच महायुतीच्या आमदारांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून माझा सहकारी मित्र सन्माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब, ना आपण सारेजण या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. मी व्यासपीठावर उपस्थित असणारे माझ्या सगळ्या भारतीय जनता पार्टी, आर पी I, Shiv Sena, महायुतीच्या सगळ्याच प्रमुख नेत्यांसमोर या ठिकाणी सांगतो की साहेब, या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी जो आपल्या समोर उभा आहे तो खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे या निवडणुकीमध्ये महायुतीचं काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमुळे या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी उभा आहे.
माझ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या आणि कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे या संघर्षात माझी साथ दिली. जो विकास मागच्या पाच वर्षापूर्वी या मतदारसंघामध्ये मी उभा केलेला होता तो सन्माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे मुख्य नेते यांनी दिलेलं मार्गदर्शन, यांनी दिलेला आशीर्वाद आणि त्यामुळेच या मतदारसंघाला नव्याने उभारी देण्याचं काम मी मागील पाच वर्षापूर्वी सातत्याने या मतदारसंघासाठी मोठा निधी आणून केलं. आणि खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने मला पुन्हा एकदा या मतदारसंघाची आमदार म्हणून संधी दिली. ती खऱ्या अर्थाने विकासाला चालना देण्याचं काम या मतदारसंघाच्या जनतेने मला या ठिकाणी करून दिलेलं आहे. आणि म्हणून जो विकास मी या मतदारसंघामध्ये केलेला आहे, काही ऐतिहासिक कामे या मतदारसंघामध्ये उभी राहिली प्रकाशजी, आपण साऱ्यांनी ती पाहिली की खऱ्या अर्थाने मी रस्ते गटारे होत असतात मी नेहमी सांगत असतो, परंतु ऐतिहासिक डेव्हलपमेंटला मी प्राधान्य दिलं. या मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हावा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची व्हावी. हा मतदारसंघ मी सांगितल्याप्रमाणे दोन तालुक्यामध्ये विभागला गेलेला आहे. या मतदारसंघाची रचना जर आपण पाहिली तर खालापूर तालुका हा औद्योगिक क्षेत्र आहे आणि कर्जत तालुका हा पूर्णपणे ग्रीन झोन बेल्ट आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये ट्रायबल भाग सुद्धा मोठ्या प्रमाणात असताना या मतदारसंघामध्ये नव्याने डेव्हलपमेंट करत असताना ज्या पद्धतीचा विकास मला मागच्या पाच वर्षापूर्वी पाच वर्षामध्ये अपेक्षित होता की या मतदारसंघाचे असणारे रस्ते असतील, हे प्रमुख इन्फ्रास्ट्रक्चर आपण या मतदारसंघाचं व्यवस्थित केलं पाहिजे आणि ते विजन ठेवून आम्ही काम केलं आणि मतदारसंघाला नव्याने गती देण्याचं काम या पाच वर्षा मागील पाच वर्षापूर्वी केलं. आणि म्हणून आता पुन्हा एकदा दुसरं पर्व माझं सुरू झालेलं आहे. माझे सगळे मंत्री महोदय माझ्यासमोर उपस्थित आहेत. दादा, तुमचं सुद्धा नेहमी धैर्यशील दादांचं सहकार्य असतं, भरत शेठ मोठे भाऊ म्हणून सातत्याने जी जी कामे असतील तेवढं सहकार्य करत असतात. प्रकाशजींचं ज्या वेळेस मला नाव मला शिंदे साहेबांकडनं समजलं की नव्याने ज्या वेळेला मंत्रिपद आपल्याला देत आहात त्यामध्ये प्रकाशजी आबिटकरांचं नाव त्या ठिकाणी घेण्यात आलं. अतिशय जवळचा सहकारी म्हणून मी प्रकाश आबिटकर माझे आम्ही नेहमी चर्चा करत असतो आणि त्या सगळ्या संघर्षात जे सत्तांतरण जे अडीच वर्षापूर्वी झालं त्याच्यामध्ये प्रकाशजी आबिटकर असो, आम्ही असो, महेंद्र दलवी असतील, आमचं फार मोठं साऱ्यांचं योगदान या सगळ्या ऐतिहासिक या परिवर्तनामध्ये होतं. आणि त्याच्यामध्ये माझ्या सहकारी मित्राचं यावेळेस या मंत्रिपदामध्ये त्यांची नियुक्ती झाली. मी प्रकाशजींना सांगितलं की प्रकाशजी, कर्जतमध्ये तुमचा सत्कार घेतोय, तुम्हाला बाकी सगळी कामं बाजूला ठेवून यायचंय. प्रकाशजींनी तात्काळ मला सांगितलं की महेंद्रजी तुम्ही तारीख सांगा, मी त्या तारखेला उपस्थित राहतो. आणि आज सहकारी मित्र माझा आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिले.
हे खऱ्या अर्थाने कर्जतकरांचं आणि भरत शेठ आपण साऱ्यांनी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये भरत शेठनी दिलेलं योगदान, ही जी काही सत्तांतरण झालं त्यानंतर भरत शेठनी दिलेलं अडीच वर्षाचं योगदान आपण पाहिलं की स्वतःचं मंत्रिपद बाजूला ठेवून संघटनेला बल देण्याचं काम शिंदे साहेबांच्या जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे या निर्णयाला बल देण्याचं काम भरत शेठनी संपूर्ण महाराष्ट्रातून केलेलं आहे. आणि म्हणून यावेळेस भरत शेठना सुद्धा आम्ही काहीही साहेबांना सांगितलं नाही की भरत शेठना मंत्री करा का, आम्हाला पूर्ण कल्पना होती की यावेळेस भरत शेठना कोणत्याही परिस्थितीमध्ये मंत्री करतीलच, कारण भरत शेठने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम मागील अडीच वर्षामध्ये या राज्यामध्ये केलेलं, फक्त रायगडपुरतं मर्यादित नव्हे. जर आपण बाळासाहेब भवन मुंबईमधलं पाहिलं तर सातत्याने भरत शेठचा फार मोठा संपूर्ण समुदाय हा महाराष्ट्रात त्यांच्याकडे त्या ठिकाणी येत असतो. प्रकाशजी, या ठिकाणी या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर हा मतदारसंघ आता नव्याने डेव्हलप करत असताना मी या मतदारसंघाचं विजन ज्या पद्धतीने ठेवलेलं आहे, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची करत असताना ही कर्जत असेल, माथेरान असेल, खोपोली असेल, ही मी पर्यटनाला चालना देण्याचं काम या मतदारसंघामध्ये करत आहे. कर्जत तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर कोणती इंडस्ट्री या ठिकाणी नाहीये आणि आम्हाला आणायची नाही. आम्हाला जे आणायचं आहे ते ग्रीन इंडस्ट्री या मतदारसंघामध्ये या तालुक्यामध्ये उभी राहिली पाहिजे, कारण पर्यटनाच्या माध्यमातून मला खऱ्या अर्थाने रोजगाराची संधी हे आपल्या स्थानिकांना या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची. आणि म्हणून धबधबे असतील, या परिसरामध्ये पर्यटन स्थळं असतील, या परिसरामध्ये असणारे फार्म हाऊस असतील, हे सारे जर आपण एकत्र पाहिलं तर या सगळ्यांचं एकत्रीकरण करून या मतदारसंघाला भविष्यामध्ये कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित व्हावा यासाठी आपल्या दोघांचं सहकार्य घेऊन आपण सारेजण एकत्रपणे, आप्पा आमचे असतील, आम्ही सारे एकत्रपणे येऊन कर्जत तालुक्याला वेगळी दिशा देण्याचं काम, एक ऐतिहासिक काम या कर्जत तालुक्याचं व्हावं या दृष्टीने मी कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित व्हावा आणि महाराष्ट्राच्या नकाशावर कर्जत तालुका हा पर्यटन तालुका ज्या दिवशी घोषित होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला नव्याने उभारी या ठिकाणी मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून आज आपण पाहत असतो का जगभराची अर्थव्यवस्था, अनेक देश जगभरामध्ये आहेत की ज्या देशांची अर्थव्यवस्था पर्यटनावर चालत असते आणि म्हणून पर्यटनाला चालना देण्याचं काम या तालुक्यामध्ये करणार आहे आणि या तालुक्यावर पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आणि म्हणून कर खालापूर तालुका सुद्धा औद्योगिक क्षेत्र आहे आणि या खालापूर तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नव्याने औद्योगिकरण त्या ठिकाणी यावं या दृष्टीने जवळजवळ बाराशे हेक्टर जागा आपण मागच्या सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी ॲक्विजिशन केलेली आहे आणि नव्याने आपण त्या ठिकाणी नवीन डेव्हलपमेंट, नवीन आपण त्या औद्योगिक क्षेत्र घेत करत असताना नव्याने आपण त्या ठिकाणी उद्योग आपण आणत आहोत. आणि या माध्यमातून खालापूर तालुक्याची भौगोलिक रचना ही औद्योगिक क्षेत्र आहे तर कर्जत तालुक्याची भौगोलिक रचना ही संपूर्ण पर्यटनावर अवलंबून आहे. अशा पद्धतीने या मतदारसंघाचं नव्याने आपण डेव्हलपमेंट करत असताना भविष्यामध्ये हा मतदारसंघ एक सिम्बॉलिक शहर व्हावं या दृष्टीने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एक ऐतिहासिक डेव्हलपमेंट या मतदारसंघामध्ये व्हावी या दृष्टीने सातत्याने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मला प्रामाणिकपणे या ठिकाणी मदत केलेली आहे. या मतदारसंघाचा जो संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिला, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघाचा निकाल कशा पद्धतीने लागतोय याच्या सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी प्रकाशजी लागलेल्या होत्या. परंतु या मतदारसंघातील माझा शिवसैनिक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, आर पी आयचे कार्यकर्ते असतील, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं. माझ्या सर्वसामान्य कर्जतच्या जनतेने विकासाला प्राधान्य दिलं. मग आमचं नेरळ शहर असेल, कर्जत शहर असेल, माथेरान शहर असेल, खालापूर शहर असेल आणि खोपोली शहर असेल, हे सगळी शहरं आपली लीडला राहिली. मोठ्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला अधिक लीड या ठिकाणी मिळाला. ग्रामीण भागामध्ये थोडंसं मागच्या लोकसभेसारखंच पुन्हा एकदा त्या ठिकाणी नरेटिव्ह सेट झाला होता, चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता. परंतु शहरी भागातील लोकांनी विकासाला प्राधान्य दिलं आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी भरभरून आपल्याला त्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला आपण साऱ्यांनी मला त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे. आणि म्हणून जी जी विकास कामे आपल्याला भविष्यामध्ये आता या ठिकाणी करायची आहेत, आज प्रकाशजी आबिटकर आपण आरोग्यमंत्री म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. माझ्या कर्जतमधील असणारा मागच्या वेळेला शिंदे साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलेलं होतं आणि तसा प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे की कर्जतचं असणारं उपजिल्हा रुग्णालय जे आहे ते उपजिल्हा रुग्णालय पन्नास बेडचं आहे, ते दोनशे बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी कर्जतमध्ये या ठिकाणी व्हावं यासाठी आम्ही साऱ्यांनी प्रयत्न केलेला, प्रस्ताव सुद्धा दिलेला आहे. आबिटकर साहेब आज आपण उपस्थित आहात, आपल्या माध्यमातून आम्हाला कर्जतकरांना काहीतरी नव्याने आपण या ठिकाणी द्यावं अशी आपल्याकडे या निमित्ताने मागणी करतो. नेरळमध्ये सुद्धा नवीन विस्तार नेरळमध्ये त्या ठिकाणी होत आहे, त्या ठिकाणी सुद्धा उपजिल्हा रुग्णालय आम्हाला त्या ठिकाणी हवंय, ही सुद्धा मागणी आपल्याकडे या निमित्ताने करतो. आणि खास करून आज आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने माझे सगळे लोकप्रतिनिधी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आपल्याला आभार व्यक्त करतो आणि आपलं निवडून आल्याबद्दल साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण पुन्हा एकदा रायगडमध्ये एक ऐतिहासिक विजय सगळेच आमदार महायुतीचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि खास करून आमचे आप्पांचं असणारं योगदान आणि धैर्यशील दादांचं असणारं नेहमीचं सहकार्य याच माध्यमातून भविष्याची राजकीय वाटचाल करत असताना आपल्या साऱ्यांचं सहकार्य घेऊनच या मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करू. आम्ही आता बऱ्याचशा पत्रकारांना माझ्या वाटलं असेल की काहीतरी आमदार साहेब वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बोलतील, परंतु झालं गेलं ते आता गंगेला मिळालं. आता आम्हाला विकासाला प्राधान्य द्यायचं आहे. आम्हाला तो कोळसा काळा आहे, तो किती उजळला तरी तो काळाच असणार आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात आता तिन्ही आमदारांकडे आम्हाला त्याचा अनुभव आलेलाच आहे, धैर्यशील दादांना पण आणि उपस्थित रायगडकरांना सगळ्याच त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे मी आज त्या विषयावर काय बोलणार नाही. माझा पवित्र कार्यक्रम आहे, सुंदर असा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला गालबोट लागायला नको, हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हावा. आम्ही सारे जणांनी ते आत्मसात केलेला आहे आणि चांगल्या संधीची आम्हीही वाट पाहू, जसं त्यांनी आमच्या संधीची वाट पाहिली, परंतु आम्ही पॅड बांधून बसलेलो होतो. आम्ही क्रीजवर ज्यावेळेस बॅट घेऊन उभे होतो त्यावेळेस ठरवलेलं होतं जसा बॉल येईल तसा आपण त्या ठिकाणी बॅटिंग करायची, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय हा संपादित करायचाच हा निश्चय मात्र आम्ही त्या ठिकाणी केलेला होता. आणि आपण साऱ्यांनीच कर्जतकरांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा मला विजयी केलेला आहे, त्याबद्दल मनापासून मी साऱ्या कर्जतकरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद माझ्या या सगळ्या सहकाऱ्यांना, धैर्यशील दादापासून, भरत शेठपासून, प्रकाशपासून सर्वांना आणि आप्पांचं खास करून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आप्पांनी एक दूरदृष्टी ठेवून असणारं एक नेतृत्व आहे. आप्पांनी मला सांगितलेलं आहे की महेंद्र, यावेळची निवडणूक ही तिरंगी होणार आहे आणि तूच या मतदारसंघाचा आमदार होणार आहे. ते मात्र आप्पांनी हे बाकीत अगोदरच सांगितलं होतं आणि तसं त्यांनी आमच्या मुख्य नेत्यांना सुद्धा आप्पांनी सांगितलेलं होतं की यावेळची निवडणूक ही तिरंगी होईल आणि यावेळेस पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार महेंद्र थोरवेच होईल हे आप्पांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं. आणि म्हणून आप्पा तुमचं साऱ्यांचंच मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello, the man with great vision and with golden heart. आजचा भाषणाचा समारोप हा सर्वांच्याच लक्षात राहील आमदार साहेब. मी तदनंतर.